नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता मी शरद किंगच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि शरद किंग आत्ता बघायला गेलं तर ज्या नवीन लागवडी चालू आहे तर त्यांना एक शरद किंगकडे आकर्षण आहे किंवा आता नवीन लागवड करायची असेल तर शरद किंगच करायची. तर ह्या दृष्टीने बऱ्यापैकी आता सगळ्या लागवडी चालू आहेत, कारण आता जो भगवा होता तर तो थोडं मागं पडून आता शरद किंग चालू आहे. कारण की काय चालू आहे तर त्याच्यामध्ये जी साईज चांगली असेल किंवा कलर असेल तर ते चांगलं मिळते किंवा सेटिंग चांगली होती, त्याच्यामुळे शरद किंगकडे आता बऱ्यापैकी सगळे शेतकरी आकर्षित होत आहेत किंवा नवीन लागवडी शरद किंगच्या चालू आहे. तर आता ही जी तुम्ही बाग बघताय शरद किंगची, तर ही बागेला आता बघायला गेलं तर एक 13 महिने 13.5 महिने पूर्ण झालेले आहेत. तर हे 13.5 महिने पूर्ण होत असताना याच्यामध्ये काय केलेले आहेत, प्रॅक्टिसेस आहेत किंवा काय गोष्टी केलेल्या आहेत तर त्या मी तुम्हाला सांगतो. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं किंवा आता पुन्हा एकदा सांगतो, कारण ही लागवडीची सीझन चालू आहे किंवा वेळ चालू आहे आता, त्याच्यामुळे ही बोलणं गरजेचं आहे. कारण एखाद्याची समजा चूक होऊ नये तर ते आपण त्या ठिकाणी दुरुस्त करतोय. तर आता पहिली गोष्ट म्हणजे अंतर किती असावं, तर आता अंतरावरती बऱ्याच वेळा बोललोय. तर पहिली गोष्ट म्हणजे अंतर ठेवत असताना तुम्ही कमीत कमी 11 फूट दोन ओळीतील अंतर आणि दोन झाडातील अंतर कमीत कमी 7 फुटापर्यंत येऊ शकताय. तिथून पुढं मग तुम्ही तुमच्या याच्यानुसार समजा ठेवू शकताय. काही जण 12 फुटावर जाऊ शकताय, 12 बाय 8 करू शकताय किंवा 12 बाय 10वर करू शकताय किंवा 14 बाय 8वरती करू शकताय किंवा 14 बाय 7वरती करू शकताय, ते तुमच्या ह्याच्यावरती. आता ही जी तुम्ही बघताय बाग, तर ही त्या ठिकाणी 11 बाय 7वरती लागण केलेली आहे. दोन ओळीतील अंतर 11 फूट ठेवले आपण, दोन झाडातील अंतर 7 फूट ठेवले आहे. आणि विशेष करून ही बाग आपण जो बेड असतो तर त्या बेडवरती लावलेली आहे आणि सिंगल स्टेम ही बाग आहे. आता याचा फायदा तोटा मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितले, ते काय आता मी पुन्हा सांगत नाही. याच्यामध्ये डबल लॅटरल करून त्या ठिकाणी आपण झाडांची त्या ठिकाणी लागवड केली. आता मेन मुद्दा जो मला आज बोलायचा आहे की तो म्हणजे सिंगल स्टेम तुम्ही का करावी किंवा करत असताना झाडामध्ये कोणती काळजी घ्यावी, किंवा मी मागच्या व्हिडिओमध्ये ताण व्यवस्थापनावरती बोललो आहे. आणि जी काडीची मॅच्युरिटी असते किंवा जी आपण फळ काडी म्हणतो किंवा जी आपण त्याच्यातून आपल्याला सेटिंग मिळणार ती काडी तयार करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत तर त्याच्यावरती आज आपण बोलू. तर लक्षात घ्या, आता बाग जेव्हा आपण लावतो तर तेव्हा जर तुम्ही सुरुवातीपासून जर त्याचा जर शेंडा मारत मारत जर तुम्ही बाग उचलली तर तुम्हाला त्याच्या त्या ठिकाणी जी खोड असतं तर ते स्ट्रॉंग होत असतं, झाडामध्ये स्टोरेज होत असतं आणि झाड पडण्याची त्या ठिकाणी स्थिती नसते. आता तुम्ही ही झाडं बघू शकताय. आता ह्या झाडामध्ये झालंही काय गोष्ट, तर जो पावसाळा चालू आहे आता कंटिन्युअसली पाऊस किंवा जे त्याला नत्र मिळते तर त्याच्यामुळे झाडांची वाढ भरपूर झालेली आहे. आता ही वाढ आपल्या फायद्याची आहे का तोट्याची, तर फायद्याची आपल्या नक्कीच आहे. आता तुम्ही जी वाढ बघू शकताय किंवा खाकी काडी वगैरे सगळी चालू आहे, पण तुम्हाला आत्ता उभं राहिल्यानंतर कुठं तुम्हाला खोड दिसतंय का याच्यामध्ये, तर खोड दिसेना. आता खोड दिसेना म्हणजे काय होतंय, आता आपल्याला खोडावरती काम करणं गरजेचं असतं. जर खोड जर मॅच्युअर झालं किंवा खोडामध्ये ऊन पडणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. पण आता काय झालंय तर ही पाऊस जास्त झाल्यामुळे त्या ठिकाणी झाडं वाढली, ती आवरत चौरत झाडं वाढल्यामुळे तुम्हाला खाली खोड त्या ठिकाणी दिसेना झालंय. आता मग आपण हे जे करतोय काय, तर तुम्ही आता इकडे बघू शकताय की माझ्या मागं की आता ह्या साईडला चालू आहे की जे इथं आपण त्याला आपण पोकळी तयार करणे म्हणतोय झाडामध्ये, तर ती पोकळी तयार करायची चालू आहे आता सध्या. तर तुम्ही बघू शकता की ही झाडामध्ये आता पोकळी तुम्हाला आता डायरेक्ट स्पष्ट त्या ठिकाणी झाडाचं प्रत्येक या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला, पूर्ण त्या ठिकाणी खोड दिसत असेल. तर आता हे करणं का गरजेचं आहे किंवा हे आपण करतोय कशासाठी, तर लक्षात घ्या आता ही जर तुम्ही केलं तर पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तुमचं ऊन पडणार आहे. ऊन पडल्यामुळं लवकर त्या ठिकाणी त्या तुमच्या खोडाला मॅच्युरिटी येणार आहे किंवा झाडामध्ये मॅच्युरिटी येणार आहे. पोकळी तयार केल्यामुळे वारं वाहत राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी खराब काडी होती किंवा ज्या काडीचा आपल्याला काही उपयोग होणार नव्हता, आपण ती आता 2 महिन्यानं बाग धरल्यानंतर ती काडी काढून टाकणार आहे, तर ती आत्ताच काडी काढून टाकली. आता याचा फायदा काय होणार आहे, तर ती काडी नुसतं अन्न घेऊन आपण ती नंतर कटच करणार होतो, तर ती आत्ताच काढून टाकली, त्याच्यामुळे झाडामध्ये पोकळी तयार झाली. दुसरी गोष्ट काय होती, तर जी मालकाडी असते किंवा आपण त्याला जी त्याच्यातून कळी निघते किंवा मालकाडी आपण म्हणतो, तर ती मालकाडी जी आहे तर ती त्या ठिकाणी स्ट्रॉंग होत असते. किंवा जी आता आपण 2 महिन्यानं बाग धरणार तेव्हा सेटिंगला त्या ठिकाणी त्याचा चांगला आपल्याला फायदा होत असतो. तुम्ही बघू शकता की आता याच्यामध्ये 5-6 काड्या होत्या, तर याच्यातली एक काडी त्या ठिकाणी काढून टाकलेली आहे. तिथे तुम्ही बघू शकता की अशा काड्या काढून त्या ठिकाणी विरणी थोडक्यात केल्यागत केलेली आहे आपण. खाली सुद्धा खोड तुम्ही बघू शकता की हे खोड असेल किंवा पलीकडचं खोड असेल, तर पूर्ण त्या ठिकाणी खोड आपण मोकळं केलेलं आहे. आता ह्याचा फायदा काय होणार आहे आपल्याला, तर आता आपण धरणारी कधी बाग तर हस्तभारामध्ये धरणारी आपण बाग, तर त्याच्यामध्ये आता पोकळी तयार केल्यामुळं मॅच्युरिटी खोडाला येणार लवकर, त्या ठिकाणी झाडाला मॅच्युरिटी येणार आहे. आणि ही मॅच्युरिटी आल्यामुळं आपल्याला जी कळीची सेटिंग आहे तर ती लवकर मिळणार आहे किंवा चांगली कळीची सेटिंग मिळणार आहे, त्याच्यामुळं आपण हे केलेलं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणताल की शेंडा का मारला नाही. आता समजा जर इथं जर आपण समजा शेंडा मारला असता, आता ही कवळी फूट आहे, समजा इथं जर आपण जर शेंडा मारला असता तर आता जर इथं शेंडा मारल्यानंतर होतं काय, तर झाड स्टॉप होतं. झाड स्टॉप झाल्यामुळे काय होतं, परत झाड फुटायला चालू होतं. म्हणजे समजा जर इथं जर तुम्ही स्टॉप केलं असतं किंवा इथं जर समजा तुम्ही शेंडा मारला असता तर इथं शेंडा मारल्यामुळे होणार आहे काय, तर झाड जास्त फुटणार आहे. म्हणजे समजा जिथं आपण एक फांदी थांबवली की 4 फांद्या त्या ठिकाणी फुटणार आहेत, आणि ह्या फांद्या फुटल्यामुळं त्याचं जे स्टोरेज आहे तर ती फांद्यावाटी निघून जाणार आहे, किंवा जे काडीमध्ये जे स्टोरेज व्हायला पाहिजे तर ते स्टोरेज होणार नाही, आणि स्टोरेज न झाल्यामुळं नंतर आपल्याला त्याचं त्रास होणार आहे. तर तुम्ही आत्ता ही बघू शकता की या साईडला आपलं काम करायचं बाकी आहे या साईडला पूर्ण, तर त्याच्यामध्ये ती बागेची कंडिशन बघू शकताय किंवा तुम्ही आता ती बागेची जी कंडिशन बघताय तर ह्याच्यामध्ये अजून आपलं काम करायचं राहिलं आहे किंवा पोकळी करायची अजून ह्याच्यामध्ये राहिलेली आहे. आणि ह्या साईडला लगेच तुम्ही याच्या विरुद्ध लगेच इथं बघू शकताय की त्या ठिकाणी पोकळी त्या ठिकाणी चालू केली किंवा करून झालेली आहे, पूर्ण त्या ठिकाणी माल वगैरे खाली पडलेला दिसतोय आपल्याला. तर एकदा जरी तुम्ही इथं खाली बसून जरी एकदा बघितली बाग तर तुम्हाला स्पष्ट त्या ठिकाणी खोड ना खोड त्या ठिकाणी आता दिसत आहे. तर हाच फायदा त्याचा आहे की त्या ठिकाणी ऊन पडते झाडामध्ये, मॅच्युरिटी लवकर येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मालकाडी त्या ठिकाणी तयार होत असते. आणि ह्याच्यातला मी मगाशी अंतर तुम्हाला सांगितलं 11 बाय 7 वरती. आता तुम्ही बघू शकताय की हा बेड त्या ठिकाणी 3-3.5 फुटाचा बेड मारून सुद्धा एवढी जागा त्या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहे. तर आता तुमचा अजून आपला ही भार धरला नाही आपण, भार धरताना अजून ही जी बेड आहे आपला 3.5 फुटाचा, तर तो अजून आपण त्या ठिकाणी 2 फुटांना वाढवणार आहे. म्हणजे आपला बेड त्या ठिकाणी 2 ते 1.5 फुटांना म्हणजे 5 ते 5.25 5.5 फुटाचा आपण बेड तयार करणार आहे. आणि हा बेड तयार केला तरी आपल्याला बरोबर ब्लोअर फिरेल एवढी जागा त्या ठिकाणी मध्ये राहत असते. त्याच्यामुळं हे अंतर योग्य आहे. किंवा जर नवीन डाळिंबीमध्ये येत आहे तर 12 फूट तुम्ही ठेवू शकताय किंवा त्या ठिकाणी 13 फूट असेल, 14 फूट हेही ठेवू शकताय. पण आता नवीनमध्ये त्या ठिकाणी हाय डेन्सिटी प्लांटिंग आली, त्यालाच आपण घन लागवड पद्धती म्हणतोय किंवा ती घन लागवड पद्धती म्हणतोय. त्याच्यामुळं झाडाची कमी एरियामध्ये किंवा कमी जागेमध्ये जास्त आपण झाडं बसवतोय. पहिलं तुम्ही बघायला गेलं तर एका एकरामध्ये त्या ठिकाणी 250 झाडं असायची डाळिंबीची किंवा 300 झाडं असायची जास्तीत जास्त. पण आत्ता बघायला गेलं तर एका एकरामध्ये कमीत कमी 450, 500, 550 त्या ठिकाणी झाडं बसत आहेत. कारण अंतर कमी केलं आणि हाय डेन्सिटी प्लांटिंग ही नवीन कन्सेप्ट आली आणि त्याच्यानुसार त्या ठिकाणी लागवडी चालू आहे. तर माझं सांगण्याचा मुद्दा एवढाच होता की पोकळी झाडाला देणं गरजेचं असतं किंवा ही जी मॅच्युरिटी आहे तर ती त्या ठिकाणी पोकळी दिल्यानंतर येत असते आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता याच्यावरती तुम्हाला कुठंतरी त्या ठिकाणी सेटिंग दिसत असेल. आता शरद किंग समजा जे नवीन लावताय तर त्यांच्यासाठी दाखवतोय की आता ही सेटिंग आहे त्याची, तर तुम्ही कळीची साईज वगैरे त्या ठिकाणी बघू शकताय की या टाईपमध्ये त्या ठिकाणी कळी होत आहे. तर ही कळीची त्या ठिकाणी सेटिंग होते. मग आपण त्याला म्हणजे म्हणतोय की खरंच बाबा 500 किंवा 700 ग्रॅमचं जे फळ होते तर ती ही सेटिंग आहे. तर ही जी सेटिंग असेल किंवा ही तर आता फळ एक सेट झालेलं दिसतंय तुम्हाला, तर ही सुद्धा त्या ठिकाणी सेटिंग आहे. आता हे जे आपण सेटिंग झाली आहे ती काढून टाकणार, कारण आता जर ठेवलं तर त्या ठिकाणी बाग लीक होण्याची किंवा त्यामध्ये स्टोरेज लीक होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण ही जी दिसते आता तुम्हाला तर ही असं त्या ठिकाणी कळी वगैरे सगळं तोडायचं चालू आहे जिथं जिथं आली, म्हणजे बाग लीक होणार नाही आपली. तर ही काळजी घ्यायची, कारण आपल्याला 2 महिन्यानंतर बाग धरायची, त्याच्यामध्ये तेवढं पुरेसं जर स्टोरेज असेल तर त्या पटीनं कळी बाहेर निघेल किंवा त्या पटीनं लवकरात लवकर सेट होईल कळी. नाहीतर मग नंतर फवारण्या करा, उगं काहीतरी करा, मग ते म्हणजे नॅचरली न करता उगा आर्टिफिशियल फवारण्या करून कळी काढण्यात काही मतलब नाही. तर त्याच्यामध्ये जर तेवढं स्टोरेज असेल तर तुम्हाला कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी करण्याची गरज नसते. तर आत्ता बरोबर ही पोकळी तयार झाली आणि अजून झाडाची वाढ वगैरे चांगली होते. आणि जो माल बाहेर निघाला आहे तर याच्यामधून माल बाहेर निघाल्यामुळे जी विरणी झाली तर त्याच्यामधून जी काड्या राहिल्या तर त्याच्यामध्ये मालकाडे तयार चांगल्या होत्यात. दुसरी गोष्ट म्हणजे आता एका महिन्यानंतर आपण बरोबर 1 महिना अजून त्याला पाणी देणार आहे आणि 1 ऑक्टोबर किंवा 30 सप्टेंबरच्या दरम्यान जेव्हा पावसाळी भादव्याचा पाऊस असतो किंवा गणपतीचा पाऊस जेव्हा बंद होईल तर तिथून पुढं आपण त्याला तानावरती बरोबर ऑक्टोबर हिटला सोडणार आहे. आणि मग ते त्याच्यामध्ये 052-34च्या फवारण्या असतील किंवा खालून ड्रिपमधून सोडणं असेल तर ह्या करणार आहे काडी मॅच्युरिटीसाठी. आणि नंतर आपण त्याला त्या ठिकाणी पानगळीसाठी सोडून देणार आहे आणि भार त्या ठिकाणी धरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच जर अजून तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.